नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहतात आत्ताच्या महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आत्ताच्या मुख्य बातम्यांपासून. ऑलिम्पिक असोसिएशनमध्ये अजितदादांची दादागिरी मोडीत, मुख्यमंत्र्यांसोबतच्या बैठकीनंतर मोहोळांची माघार. लहान मुलांच्या वादातून राडा, गोळीबार आणि हाणामारीचा थरार. भारत ऑस्ट्रेलिया तिसरा ट्वेंटी ट्वेंटी सामना आज, मालिकेत बरोबरीचे भारताचे लक्ष. संभाजीनगरमधील बनावट कॉल सेंटर प्रकरण, बावीस वर्षीय राजवीर शर्माकडून फंडिंग. तेजस्वी सातपुतेंच्या नियुक्तीवर नाराजी, डॉक्टर मुंडेंच्या भावाने बोलून दाखवली खंत. ऑलिम्पिक असोसिएशनमध्ये दादांची दादागिरी मोडीत, मुख्यमंत्र्यांसोबतच्या बैठकीनंतर मोहोळांची माघार. महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनच्या निवडणुकीवरून उपमुख्यमंत्री अजित पवार आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यातील रस्सीखेच अखेर संपुष्टात आली आहे. ही निवडणूक बिनविरोध करायची आहे असं मोहोळ यांनी devendra fadnavis यांच्या पुढाकाराने झालेल्या बैठकीनंतर स्पष्ट केलंय. आज संध्याकाळी होणाऱ्या बैठकीनंतर सर्व चित्र स्पष्ट होईल असं मोहोळांनी सांगितलंय. यामुळे ऑलिम्पिक असोसिएशनमधील अजितदादांची दादागिरी मोडीत निघाली आहे का असा प्रश्न निर्माण झाला. या संदर्भात मोहोळ नेमकं काय म्हणाले ते पाहूयात.
नाही, याच्यामध्ये आज संध्याकाळी हे सगळं स्पष्ट होईल. पण एक नक्की आहे की याच्यामध्ये कुठल्याही राजकीय पद्धतीनं ऑलिम्पिक असोसिएशनच्या निवडणुकीला निवडणुकीकडे पाहू नये. अजितदादा असतील, मी असेल, बाकी आमचे सगळे त्याच्यामध्ये असलेले क्रीडा संघटनेचे प्रतिनिधी असतील, माननीय देवेंद्रजींनी याच्यामध्ये पुढाकार घेतला आणि याच्यामध्ये अजितदादा आम्ही सगळ्यांनी बसून काल हा निर्णय केला की ही निवडणूक ही बिनविरोध करायची आहे, कुठलीही निवडणूक होणार नाही. संध्याकाळी चार वाजताच मुंबईमध्ये जनरल बॉडी होईल आणि त्याच्यामध्ये अधिकृत या विषयाची घोषणा होईल. आता कोण काय पद काय ह्याला संध्याकाळपर्यंत वाट पाहावी लागेल.
दादा अध्यक्षपदी कायम असणार.
पण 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 तुम्हाला ते संध्याकाळी सगळं स्पष्ट होईल. पण आता एक नक्की आहे की निवडणूक होणार नाही. आम्ही सगळ्यांनी एकत्र बसून याच्यामध्ये मार्ग काढलेला आहे आणि म्हणून आजची निवडणूक न होता बिनविरोध पद्धतीनं या महाराष्ट्र राज्य ऑलिम्पिक संघटनेचे पदाधिकारी जे नियुक्त केले जातील ते संध्याकाळी चारच्या सर्वसाधारण सभेमध्ये नक्की होईल.
काय साधारणतः किती जागा, काय असं काय ठरलंय
हा,
नाही, तेच मी म्हटलं की चर्चा कालही चालू आहेत, आजही चर्चा होतील आणि संध्याकाळी त्याच्यावरती शिक्कामोर्तब होईल.
का?
समझोता झालाय.
निम्मा निम्माचा फॉर्म्युला आहे.
शंभर टक्के समझोता झाला. एकत्रच आम्ही सगळा आजचा जो काही निवडणुकीचा कार्यक्रम होणार नाही, आम्ही नियुक्तीने आणि एकमतानं सगळ्या मिळणार.
अण्णा,
शिरगावकरांवरती एवढे आरोप केले गेले, त्यांच्या संदर्भात काय निर्णय झालाय का?
आज मी ते सांगितलं की कालही चर्चा आली, आजही होईल. आत्ता निवडणूक होणार नाही, एकमतानं या महाराष्ट्र राज्य ऑलिम्पिक संघटनेची कार्यकारिणी होईल, पदाधिकारी जाहीर होतील. धन्यवाद.
आणि आता काही खेळाडू म्हणाले तुम्ही ऑलिम्पिक वर जाणार आहे, मग काय या समझोत्यानंतर नंतर जाणार आहे का?
तोच विषय नाही, हाच विषय
नाही, अध्यक्ष कधी होणार आहेत अण्णा?
नाही पण हा,
आज डिक्लेअर होईल ना चार वाजता,
शिरगावकरांसंदर्भातला पाठपुरावा सुरू राहणार आहे.
सगळं संध्याकाळी कळेल.
अण्णा या या
निम्मा निम्म्याचा फॉर्म्युला आहे का असं काय?
मी तेच म्हणलं की थोडासा वेळ द्या, संध्याकाळी मुंबईमध्ये हे झाल्यानंतर पत्रकार परिषद होईल. संयुक्त पत्रकार परिषद अजितदादा आणि आम्ही, मी स्वतः आम्ही एकत्र परिषद पत्रकार परिषद घेणार आहे, त्याच्यामध्ये सगळे आपल्याला माहिती मिळेल.
लहान मुलांच्या वादातून राडा, गोळीबार आणि हाणामारीचा थरार. एकाच गल्लीत राहणाऱ्या दोन गटांमधील किरकोळ वाद हा गोळीबार व मारहाणीपर्यंत पोहोचलाय. लहान मुलांच्या झालेल्या भांडणाच्या कारणावरून कुरापत काढत मेहताब अलीने लई कामिल यांच्यावर दोन गोळ्या झाडल्या. सुदैवाने फिर्यादी खाली बसल्याने त्याचा जीव धोडक्यात वाचलाय. यानंतर संशयित आरोपींनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करत फिर्यादीच्या घरात जबरदस्तीने घुसून घरातील वस्तूंची तोडफोड केली. या घटनेमुळे परिसरात दहशतीचं वातावरण तयार झालं होतं. पोलिसांनी मुख्य आरोपी मेहताब अली उर्फ मेहताब दादा यास अटक केली आहे. भारत ऑस्ट्रेलिया यांच्यात आज तिसरा ट्वेंटी ट्वेंटी सामना होबार्टच्या ओव्हल मैदानावर खेळवला जातोय. पहिला सामना पावसामुळे रद्द झाला तर दुसरा सामना ऑस्ट्रेलियाने जिंकला. आजच्या तिसऱ्या सामन्यात ऑस्ट्रेलियाने प्रथम फलंदाजी करताना सहा बाद एकशे शहाऐंशी धावा केल्या असून भारतासमोर एकशे सत्याऐंशी धावांचं लक्ष ठेवलंय. सामन्यात भारताकडून अर्शदीपने तीन तर वरुण चक्रवर्तीने दोन विकेट घेतल्या आहेत. ऑस्ट्रेलियाकडून टीम डेव्हिडने चौऱ्याहत्तर तर स्टॉयनिसने चौसष्ट धावांची अर्धशतकी खेळी खेळली आहे. ऑस्ट्रेलिया एक शून्यने पुढे असून भारत आज बरोबरी करण्याच्या प्रयत्नात असेल. छत्रपती संभाजीनगरात काही दिवसांपूर्वी बनावट कॉल सेंटरचा पर्दाफाश करण्यात आला होता. यासाठी बावीस वर्षांच्या तरुणाने फंडिंग केल्याची धक्कादायक माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. आरोपी राजवीर शर्मा अहमदाबादचा असून न्यायालयाने त्याला आठ नोव्हेंबर पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या रॅकेटला राजवीर फंडिंग करत होता. राजवीर त्याचा काका बलवीर यांच्या सोबत हे कॉल सेंटर चालवत होता. त्यांचे नातेवाईक मोहाली, अहमदाबाद, मुंबईसह परदेशात असून या टोळीला कुटुंबातील काही सदस्यांकडूनच सहाय्य मिळत असल्याची माहिती चौकशीतून समोर आली आहे. फलटण येथे आत्महत्या केलेल्या महिला डॉक्टर मुंडे यांच्या भावाची I P S अधिकारी तेजस्वी सातपुते यांच्या नियुक्तीनंतर प्रतिक्रिया समोर आली आहे. मुख्यमंत्री यांनी डॉक्टर मुंडे प्रकरणात एस I T स्थापन करण्याचे आदेश दिले होते, परंतु एस I T स्थापन न करता तपासाच्या देखरेखीसाठी अधिकारी नेमल्याने नाराजी व्यक्त केली आहे. डॉक्टर मुंडेंचे भाऊ नेमकं काय म्हणाले ते ऐकूयात.
माननीय मुख्यमंत्री साहेबांनी डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणात एस I T स्थापन करण्याचे आदेश दिले होते. परंतु स्वतंत्र एस I T स्थापन न करता या आत्महत्येबाबत दाखल गुन्ह्याच्या तपासावरील देखरेखीसाठी तेजस्वी सातपुते यांची नियुक्ती केल्याचे समजते. तरी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी या प्रकरणात स्वतंत्र एस I T स्थापन करून नेमलेल्या अधिकाऱ्यांना या प्रकरणाचा निपक्षपातीपणे सखोल चौकशी करण्याचे आदेश द्यावेत व मुख्य आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी. तसेच इतर सह आरोपींना सेवेतून बडतर्फ करून त्यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी विनंती करतो. माननीय मुख्यमंत्री साहेब व माननीय उपमुख्यमंत्री साहेब हे या प्रकरणात आम्हाला न्याय मिळवून देतील असा आमचा विश्वास आहे.